नमस्कार, मी दिव्या. Divya's veggies Vibesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज पाहणार आहोत अख्खा मसूरची भाजी कशी करणार आहोत ते आपण पाहूयात. आणि इन्स्टंट आहे, कुकरमध्ये एकदम झटपट अगदी. आणि आता मी अख्खा मसूर घेतलेले आहेत, एक छोटीशी वाटी. तुम्ही तुमच्या प्र म्हणजे एक अंदाज घेऊ शकता, एक वाटीप्रमाणानुसार मी इथं घेतलेला आहे अख्खा मसूर. आणि आता त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. मी इथे कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता कांदे घातलेले आहेत मोठे मोठे असे चिरून आपण वाटण करून घेतो, एकदम साधी सोपी, काहीच अवघड नाही. आणि जास्त भांडेसुद्धा काढायची काहीच गरज नाही. कुकरमध्ये, ज्या कुकरमध्ये आपण भाजी बनवणार त्याच कुकरमध्ये आपण हे फ्राय करून घेऊयात मसाला. आणि तर मी कांदे घातलेले आहेत चार छोटे मध्यम आकाराचे पातळ चिरून. आणि ते खोबरे घातलेले आहे अर्धी अर्धा इंच इतकं खोबरं. आणि लसूण घातलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या चार ते पाच इतकं. छान असं खमंग हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही खडे मसालेसुद्धा वापरू शकता ह्याच्यामध्ये, पण मी कमी मसाल्यामध्ये आणि एकदम हेल्दी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी इथे खडे मसाले अफोर्ड केलेले आहे, स्किप केलेला आहे. आणि इथे जिरे घातलेले आहे अर्धा चमचा इतकं. छान असं मद मध्यम ते मंद आचेवरच आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि आता वाटण आपल्याला गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं एकदम पेस्ट करून घ्यायचं आहे. अगोदर वाटून घ्यायचं, मग गरजेनुसार थोडंसं पाणी घालून आणि पा वाटून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे हिरवीगार, त्याने चव छान येते. वाटण आपलं छान चविष्ट होतं. आणि आपण वाटण गार झाल्यावर हे करून घेऊयात पेस्ट. आणि आता कुकर पुन्हा ठेवलेला आहे, त्याच कुकरमध्ये आपल्याला भाजी बनवायचं आहे. तर मी तेल घातलेलं आहे, इथे तेल घालणार आहे दोन ते तीन सॉरी दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. कुकर छान ताप तापल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे एक दोन चमचे. आणि मी इथं मस्टर्ड ऑइल वापरलेलं आहे, तुमच्याकडं जे तेल अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकताय. आणि जास्त मसाले वगैरे वापरायची काहीच आवश्यकता नाही, एकदम सोपी, साधी सोपी आणि खूप खायला अप्रतिम, खूप सुंदर अशी चव भाजी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे नक्की शेअर करा. आणि तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला फॅमिली वाढवायची आहे आपल्याला. आणि तर पाहू शकता मी आता तेल थोडंसं तापलेलं होतं आणि आता वा वाटण ज्यावेळी आपण घालताना फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि छान असं मध्यम लो फ्लेमवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे हा वाटण मसाला छान असं शिजेपर्यंत. आणि ते झाल्यानंतर मग आपल्याला मसाले घालायचे आहेत काही. मसाले घातल्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद घालते मी इथे आणि कांदा लसूण मसाला वापरत आहे मी इथे. आणि तुम्ही साठवणीचा काळा मसाला घातला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि दोन ते तीन चमचे इतकं मी कांदा लसूण मसाला वापरते आणि चवीनुसार मीठ अर्धा चमचा इतकं. आणि छान असं परतून घेऊयात मिक्स. गरम मसाला असेल तर नक्की वापरा, नसेल तर स्किप केला तरी चालेल. आणि छान असं परतून घेऊयात.
आणि जे आता मी पाणी ह्याच्यामध्ये होतं मिक्सरच्या भांड्याला जे थोडंसं मसाला वाटण लागलेलं होतं तेच पाणी मी इथं घालते. तुम्ही गरम पाणीसुद्धा घालू शकताय. छान आहे तिखट आणि छान होतं कुकरमध्ये भाजी आणि एकदम इन्स्टंट आहे. भाजी दोन शिट्ट्यांमध्येच भाजी आपली रेडी होते, दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये. आणि तुमच्या कुकरमध्ये लवकर शिजत असेल तर दोन शिट्ट्यांमध्ये सुद्धा रेडी होती भाजी, पण मी तीन शिट्ट्या केल्या तिथे. आणि छान असं तेल सुटेपर्यंत मस्त असं मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मस्त तेल सुटेपर्यंत छान परतून घेतल्यानंतर अख्खा मसूर घातली मी. इथं भिजवत ठेवलेला आणि स्वच्छ आपल्याला अगोदर धुवून मग भिजवत ठेवायचा आहे अख्खा मसूर. आणि दुकानात तुम्हाला स्टोअरमध्ये ऑनलाईन वगैरे तुम्हाला मिळू शकतो हा अख्खा मसूर. खूप साधी सोपी इन्स्टंट भाजी आहे. भाजीला जर का काही नसेल, सुचत नसेल तरी भाजी नक्की ट्राय करा. आणि खूप साधी सोपं वाटण आहे, एकदम नवीन सोप्या पद्धतीनेच मी दाखवलेली आहे एकदम. आणि आपल्याला मी इथं दोन ते अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. दोन जणांसाठीच करते मी ते भाजी. आणि शिट्ट्या आपल्याला तीन करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही शिट्टी होत आहे आपली भाजीला आणि खूप सुंदर अशी भाजी अप्रतिम झालेली होती. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं रंग आलेला आहे. भाजी एकदम सुंदर, खायला अप्रतिम भाजी, चपाती, फुलका कशासोबतही नक्की ट्राय करा, रोटीसोबत वगैरे, नान वगैरे खूप छान लागते चवीला भाजी. आणि नवीन चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.